मी प्रतीक धुमाळे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Weekend Journeyमध्ये. तर मी आज आलो आहे Palicha Ballaleshwar गणपतीचं दर्शन करण्यासाठी. तर इथे बघ पार्किंगच्या इथे आलो आहे, फ्री पार्किंग आहे मे बी. आणि हा रस्ता जातो सरळ दर्शनासाठी. तर दर्शन करूया आणि तुम्हाला बल्लाळेश्वर मंदिराचा हिस्ट्री, इतिहास तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती पडणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि असंच सपोर्ट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दर्शनासाठी आठ वाजले, एवढं लवकर आलो आहे. इथे बघा कोणच नाही. मला वाटतं दहा मिनिटामध्ये पण दर्शन होऊन जाईल.
अतिप्राचीन काळी कृतयुगात पल्लीपूर, जे आज पाली या नावाने ओळखले जाते, त्या गावात कल्याणशेठ नावाचा वैश्य वाण्याचे दुकान होते. त्यांना बल्लाळ नावाचा मुलगा होता. बल्लाळाचा ओढा गणेश पूजेत होता. त्यातही गणेशाचे पूजन करण्यात तो सदैव आनंद घेत असे. बल्लाळाला एकदा छंद लागला की गावातील सवंगड्यांना घेऊन तो दिवसभर खेळून मंडप तयार करून ईश्वरचिंतनात तहानभूक विसरत असे. मित्रांच्या आईवडिलांना मात्र हे आवडले नाही. त्यांनी बल्लाळाच्या वडिलांकडे तक्रार केली. लहान वयात आपल्या मुलाने सवंगड्यांनाही नाद लावले याचे शेठजींना विशेष दुःख झाले. बल्लाळाला बदडून काढण्यासाठी संतापून त्यांनी काठी हाती घेतली व ते रानात निघून गेले. बल्लाळाच्या वडिलांना तो राग पाहून बल्लाळाचे मित्र घाबरले व ते सैरावैर पळत आपापल्या घरी निघून गेले. रागाच्या भल्लात कल्याण शेठजी बल्लाळाजवळ गेले. त्यांनी गणेशाची मूर्ती उचलून व फेकून दिली. मंडपाची तोडफोड केली. तरीही बल्लाळ गणेश पूजनात दंग पाहून त्यांना राग अनावर झाला. त्यांनी काठीने बल्लाळाला एवढा चोप दिला की बल्लाळ रक्तबंबाळ झाला. त्याची शुद्ध हरपली. तशाच परिस्थितीत त्यांनी बल्ला बल्लाळाला एका झाडाला बांधून शेठजी तिथून निघून गेले. काही तासाने बल्लाळ शुद्धीवर आला. लगेच त्याने गणेशाचा धावा घेतला. धावा ऐकून गणेशाने ब्राह्मण रूपात प्रकट होऊन बल्लाळाला बंधमुक्त केले व कृपादृष्टीने त्याचे शरीर पूर्ववत केले. तू दीर्घायुषी होशील असा आशीर्वाद देऊन ते म्हणाले, बाळा, तुला काय हवे ते माग. त्यावर बल्लाळ उत्तराने, गणेशदेवा, आपण कायम येथेच वास्तव्य करावे व भक्तांची मनोकामना पूर्ण करावी. हा अवघा प्रदेश गणेशमय व्हावा एवढीच इच्छा. यापुढे मी बल्लाळ विनायक नाव घेईन, येथे कायमचे वास्तव्य करीन व भक्तांची मनोरथे पूर्ण करीन. असे शब्द उच्चारून गणेशदेव अंतर्धान पावले. त्या जागी एक शिळा दिसू लागली. ती शिळा म्हणजेच आपण पाहतो ती बल्लाळेश्वराची मूर्ती.
तर मित्रांनो बघा, पाठीमागे बल्लाळेश्वराची मूर्ती आहे आणि पाच मिनिटामध्ये दर्शन झालं आहे. सकाळी आठ वाजता या, पाच मिनिटामध्ये दर्शन होऊन जाईल. काहीच लाईन भेटली नाही. आता आता पण चालू आहे दर्शन करून. इथे बघा पाठीमागे लेक आहे. या लेकच्या इथे तुम्ही थोडा टाईम स्पेंड करू शकता, चांगलं स्पेंड. तर कासवामध्ये आहेत आणि ह्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडेलच, कारण की मी आता थोडं शूट करतो बाजूचं.
कासव आहे त्यात.
आणि मंदिराला लागूनच Sarasgad आहे. सरसगडला पण तुम्ही जाऊ शकता, पण आता खूपच ऊन आहे आणि आपण इथे लवकर येऊन सुद्धा पण आपण तिकडे ट्रेकिंग करू शकत नाही, कारण की कॅपॅसिटीच नाही. एवढं ऊन लागतंय ना आता एप्रिल महिन्यामध्ये, तुम्ही का कसं जाल तुम्ही एवढं वरती? करणारे करतात. तुम्ही टाइम का काढून सकाळी तिकडे जाऊन तुम्ही ट्रेकिंग करून नंतर इकडे येऊन दर्शन करू शकता. पण उलटं करा, कारण की इथे सकाळचं दर्शन लगेच होऊन जाईल तुमचं. तर मित्रांनो, जर तुम्हाला बल्लाळेश्वराची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भरभरून सपोर्ट करा, लाईक करायला विसरू नका. तर चला मी जातो आता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune, bye bye.